तुम्हा सर्वांना माझा दंडवत प्रणाम. मी शुभांगी तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या चॅनल शुभांगी समाधानमध्ये. तर आज आहे गुढीपाडवा आणि तुम्हा सर्वांना गुढीपाडव्याच्या आणि मराठी नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. तर हा व्हिडिओ थोडा उशिराने येणार आहे, कारण एडिटिंगला वेळच मिळत नाही आहे, कारण जॉब, घर, काम हे ते सगळं, त्यामुळे एडिटिंग करायला एवढा वेळच मिळत नाही. त्यामुळे मग उशिराने पोस्ट होईल हा व्हिडिओ. आणि रविवार असल्यामुळे कसं एकच दिवस सुट्टी आहे, तर आज रविवार होता, बाकीचे बरेचसेही कामं होते जे की पेंडिंग होते, तर ते पण करायचे होते आणि त्यात परत अजून गुढीपाडवा पण होता, त्यामुळे मग थोडंसं घाईच होत होती सगळ्या गोष्टींची. तरी पण मी सकाळी जरा लवकर उठले, आवरून वगैरे घेतलं माझं आणि त्यानंतर फरशी वगैरे जे आहे ते क्लीन करून घेतली, कारण असा रेग्युलर एवढा वेळच मिळत नाही आहे, जाणं येणं यातच खूप उशीर होऊन जातो आणि वेळ मिळत नाही घरातल्या एवढ्या कामांसाठी, पण तरी पण जसं होईल तसं मी ॲडजस्ट करते. त्यानंतर अशी रांगोळी काढून घेतली. रांगोळी काढल्यानंतर स यांना म्हटलं तुम्ही देवांना स्नान वगैरे घालून घ्या, तोपर्यंत मी स्वयंपाक बनवते, कारण आम्हाला लवकरच करायचं होतं, कारण दुपारून थोडं बाहेरही जायचं होतं, त्यामुळे म्हटलं पटपट करून घेऊया. तर हे म्हणे ठीक आहे, मग त्यांनीही आंघोळ वगैरे करून घेतली आणि त्यानंतर देवांना स्नान घालायला घेतलं. कसं आहे ना, एकट्या माणसाकडून पटपट ह्या गोष्टी होत नाही, कारण जवळपास देवांना जर व्यवस्थित स्नान घालायचं म्हटलं ना तर अर्धा ते पाऊण तास किंवा एक तास कसाही जातो, तर एका तासात आपला अर्धा स्व अर्धा निम्मा स्वयंपाक पण होऊन जातो. त्यामुळे आणि बऱ्याच वेळेस मला हे हेल्प पण करतात. मला जेव्हा मी जेव्हा फ्री असते असं ऑदर डेजला तेव्हा मीच देवांना स्नान घालते, पण असं काही सण वगैरे असेल किंवा काही धावपळ असेल तर त्या दिवशी हे जे आहे ते देवांना स्नान वगैरे घालतात. आणि ठीक आहे, तेवढं तरी त्यांच्याकडून होतं, असा वेळ मिळत नाही पण तरी दिलं पाहिजे, केलं पाहिजे सगळ्या गोष्टी, तर त्या पण खूप छान करतात ते सगळं. त्यानंतर हे देवांना स्नान वगैरे देत होते, तोपर्यंत मी घरातल्या ज्या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत, किरकोळ गोष्टी आहेत त्या आवरून घेतल्या आणि स्वयंपाक करायला घेतला. आणि खरं सांगायचं म्हटलं ना, मला हा गुढीपाडवा काही विशेषच वाटत नव्हतं, असं मला काही इंटरेस्टच नव्हता की काही करावं किंवा हे गुढी वगैरे उभारावी आणि स्वयंपाक करावा आणि जेवण करावं असं वाटतच नव्हतं. जसं रेग्युलर दिवस होता ना तसंच दिवस वाटत होता, कारण मला खूप जास्त सकाळपासूनच आजीची आठवण येत होती, एवढी आठवण येत होती. म्हटलं सकाळी सकाळी फोन आला असता लगेच पाडव्याच्या शुभेच्छा, तुम्हाला नवीन वर्षाच्या शुभेच्छा, म्हणजे कोणी असं एवढा स्वतःहून लगेच फोन करणार नाही किंवा बोलणार नाही. जरी मी पंधरा दिवस जरी फोन नाही केले ना तिला, तरी तिचा मला एक दिवस पण न आल्यासारखा राहायचा नाही. नाहीतर आता कसं असतं, हिने मला फोन नाही केला तर मी कशाला फोन करू, असे बरेचसे उदाहरणं आहेत की जे माझ्या बाबतीतही होतात की मला तिने फोन नाही केला तर मग आम्ही कशाला करायचं. पण असं तिच्याकडे कधी इगोच नव्हता की हिने नाही करत तर मी कशाला करू असं. तर त्या फोनची एवढी आठवण येत होती ना की मला काहीच करायची इच्छा नव्हती. आणि त्याच्यामुळे मग मी साधं सिंपल जे आहे ते केलं. मला मम्मीचा फोन आला की तू कर, तुला चालतं करायला, तू नवीन वर्ष आहे असं नको करू, मस्त देवांना स्नान वगैरे घाल आणि करून टाक आता, तुम्ही काय आपण ते अक्कालाही चांगलं वाटणार नाही. त्यामुळे मग म्हटलं ठीक आहे, अं, करून टाकू आपण, जसं होईल साधं सिंपल तसं. त्यामुळे जी ही मी सिंपल अशी साडी घातलेली आणि ती साडी मला आजीनेच दिलेली आहे, अं, आजीनेच आणलेली होती.
तुम्ही काय करता?
व्लॉग मग कट कट करायचं व्हॉइस एडिट कर दिस.
त्याच्यामुळे मग म्हटलं जाऊ दे आता ही साडी मी घालते. आणि मला खूप जास्त म्हणजे खूप मी सांगूही नाही शकत एवढी जास्त मला आजीची आठवण येत होती. पण मी तसंच जसं जसं होईल ना तसं केलं.
तुला नंतर परत दोन फोन येतात.
म्हटलं आता पर्याय नसतो ह्या गोष्टींना, आयुष्यात आपण सगळ्या गोष्टी परत करू शकतो, पण एकदा एखादा व्यक्ती जर गेलं ना आपण त्याला परत कधीच मिळवू नाही शकत. त्यामुळे जोपर्यंत तुमच्याजवळ आहेत ना तोपर्यंत त्यांची काळजी घ्या, त्यांची कदर करा, कारण आयुष्यभर रडण्याशिवाय आपल्याकडे दुसरा कुठलाच पर्याय नसतो. आणि एवढ्या जवळचा व्यक्ती गेल्यानंतर आहे ना आपल्यालाही काही खूप म्हणजे खूप त्रास होतो ह्या गोष्टींचा.
हो, खाली ते.
त्यामुळे आहे तोपर्यंत त्यांची जाणीव जर ठेवली ना आपण तर ते गेल्यानंतरही आपल्याला वाईट नाही वाटणार असं मला तरी वाटतं. त्यामुळे ठीक आहे, आता आम्ही इथे गुढी वगैरे जे आहे ते उभारून घेतोय. इथे सरांनी छान मस्त गुढी हे केलेली आहे. त्यानंतर मग आता उभारून घेतली आणि तोपर्यंत मी स्वयंपाक पण रेडी करून ठेवलेला आहे, कारण बाहेर जायचं होतं त्यामुळे.
तुला कसं करताय हो?
तर मी इथे बांधून वगैरे घेतो आणि पूजा वगैरे करून घेतो त्याची. त्यानंतर मग पुढे दाखवते ब्लॉगमध्ये. गुढी उभारून वगैरे झाली आहे. त्यानंतर मी इथे फक्त पोळ्या बनवायला घेतल्या आहेत, कारण सार भात वगैरे ह्या गोष्टी माझ्या झालेल्या आहेत. फक्त गरम गरम भजे बनवायचे होते आणि पोळ्या बनवायच्या होत्या.
तर मी मला आठवत नाही आता की मी पुरणपोळी कधी बनवली असं, पण मग म्हटलं आपल्याकडे गुढीपाडव्याला गुढीला पुरीचाच नैवेद्य देतात पुरणपोळीचा, त्यामुळे मग म्हटलं पुरणपोळीच बनवावी. आणि हे पण भरपूर दिवसांपासून म्हणत होते, कारण होळीला पण करायचा प्लॅन होता, पण होळीला पण काही झालं नव्हतं प्लॅनिंग ते, त्यामुळे म्हटलं ठीक आहे आता आणि बनवून घेऊया. तर मला आठवत पण नाही मी कधी पुरणपोळी बनवली असं, पण आज बनवल्या आणि पोळ्या खूप खूप छान आल्या, म्हणजे खूप मस्त आल्या होत्या. मलाही वाटलं नव्हतं एवढ्या छान येतील असं, कारण काही एवढं त्याचं हे नव्हतं, जे आपलं पोळ्यांचं पीठ आहे त्याच्यानेच बनवल्या होतात, जसे स्पेशल वगैरे त्याचं पीठ वगैरे नव्हतं किंवा गहू वगैरे ते नव्हते, तरी पण खूप छान एकदम सॉफ्ट अशा पोळ्या आलेल्या होत्या. त्यानंतर सार पण झाला होता आणि साईडला मी इथे पोळ्या करता करता भजे पण बनवत होती, कारण म्हटलं लवकरच आवरून घेऊयात आणि गुढीला नैवेद्यही दाखवायचा आहे, देवांना उपहारही दाखवायचा आहे, त्यामुळे मग पटपट इथे पोळ्या बनवून घेतल्या आणि इकडे साईडला भजे पण बनवून घेते. आणि मला जास्त कुठले भजे आवडत नाही आम्हाला, आम्ही मिरचीचेच भजे बनवतो, तर ते भजे बनवले. आणि इकडे जे आहे ते सार बनवलेलं आहे, त्यात कोथिंबीर ॲड करायची राहिली अजून, तर सार पण बनवून रेडी झालेला आहे. त्यानंतर मी इकडे देवांना नैवेद्य दिला आणि त्यानंतर गुढीलाही उपहार दाखवून दिला. उपहार दाखवल्यानंतर मग आम्ही मस्त जेवायला घेतलं आणि जेवण झाल्यानंतर आम्ही गेलो होतो बाहेर. तर मग नेमकं बाहेरचं शूट करायचं विसरली, त्यामुळे काही शूट झालं नाही. तर हे जे आहे एवढं शूट केलेलं आहे. तर तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ? तर व्हिडिओ आवडला असेल तुम्हाला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. भेटूयात आपण अशाच नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.